तहसील कार्यालय येथून अकराशे रोहिंग्य व बांगलादेशींना दिले जन्म दाखले कुठलेही रोहिंग्य नसल्याची तहसीलदार यांची प्रतिक्रिया अंजनगाव सुरजी येथील तहसील कार्यालय येथून अकराशे रोहिंग्य व बांगलादेशी यांना जन्म दाखले देण्यात या आले याबाबत तहसीलदार यांनी कुठलेही रोहिंग्य व बांगलादेशी यांना दाखले देण्यात आले नाही अशी प्रतिक्रिया प्रसारमाध्यमांना दिली मालेगाव नंतर अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुरजी तहसीलदार यांनी अकराशे बांगलादेशी आणि रोहिंगे यांना जन्म प्रमाणपत्र खोटे दिल्याचा आरोप किरीट सोमय्या यांनी केला आहे यावर अंजनगाव सुरजी येथील तहसीलदार पुष्पा सोळंके यांनी नियमांच्या बाहेर जाऊन कुठलेही काम केलं नसल्याचे सांगितले आमच्याकडे आलेल्या अर्जाची छाननी करून त्यानंतर जन्म प्रमाणपत्र देण्यात आले यामध्ये दे कुठलेही बांगलादेशी नाहीत सर्व स्थानिक अंजनगाव तालुक्यातील नागरिक आहेत पाचशे अडुसष्ट जन्मदाखल्यांचे वाटप करण्यात आले यातील चारशे पंच्याऐंशी अर्ज मुस्लिम लोकांचे आहेत तर चौऱ्याऐंशी अर्ज हिंदू लोकांचे आहेत नऊशे पन्नास अर्ज अजूनही प्रलंबित आहेत या संदर्भात अर्जदारांना नोटीस देखील जारी करण्यात आल्यात अशी तहसीलदार पुष्प सोळंके यांनी माहिती दिली वराड माझा न्यूज अंजनगाव जाभेराव तो असेल ना सुरजी रात्री मला किरण समायांचा जेव्हा फोन आला त्यांनी मला असं सांगितलं की मी मालेगावमध्ये जो विषय झालेला आहे त्या मालेगावमध्ये मा असे बांगलादेशी लोक आढळलेले आहेत त्याच्यामुळे त्यांना ते असे असे आदेश वाटप केलेले आहेत असा प्रकार अंजनगाव असा आहे का म्हटलं असं तर काही झालेलं नाही अंजनगावला आणि जो त्यांनी अकराशे आकडा दाखवलेला आहे हा आकडा चुकीचा आहे आम्ही कोणतं वाटपच केलेलं नाही आहे जे लोकांचे आमच्याकडे अर्जदार येत होते त्या अर्जाची आम्ही पूर्ण पडताळणी करून आम्ही स्वतः अर्जदार उपस्थित करत होतो त्यांच्या अर्जासोबत त्यांचा अर्ज आधार कार्डची झेरॉक्स त्यांच्यासोबत रेशन कार्डाची झेरॉक्स आणि ग्रामपं ग्रामीणचा असेल तर ग्रामपंचायतची नोंद असल्याचा दाखला सरपंचाचा आणि शहराचा असेल तर नगरपालिकेचा मुख्य अधिकारी नगरप्रष्ठा यांचा दाखला आम्ही अर्जासोबत घेत होतो त्याच्यासोबत अर्जदारचं बयान पेपर प्रसिद्धी नंतर शंभूराच्या स्टॅम्प पेपरवर त्यांचा आम्ही सर्व रेस्तसर अर्ज घेतलेला आहे आणि अर्जाची पडताळणी करूनच आम्ही आदेश दिलेला आहे आपल्याकडे पाचशे एकोणसत्तर अर्ज आदेश वाटत झालेले आहेत त्यापैकी चारशे चौऱ्याऐंशी जवळपास अर्ज मुस्लिम लोक पंच्याऐंशी चारशे पंच्याऐंशी अर्ज हे मुस्लिम लोकांचे आहेत आणि चौऱ्याऐंशी अर्ज जे आहेत हे हिंदूचे आहेत तसे एकोण पाचशे एकोणसत्तरच आपण आदेश वाटप केलेलं आहे आणि जवळपास साडेनऊशे एक हजारच्या जवळपास अर्ज माझ्याकडे पेंडिंग आहेत त्या लोकांना मी नोटिसां काढलेल्या आहेत ते त्रुटीमध्ये आहेत काही अर्ज आणि अर्ज त्रुटीमध्ये असतील तर त्यांना पूर्ण करायला सुद्धा मी सांगितलेलं आहे असं कोणत्याही चुकीचं किंवा गैरप्रकार केलेला नाही आहे जे काम आम्ही केलेलं आहे ते रिसर आदेशाप्रमाणेच केलेलं आहे आणि याच्यामध्ये कोणतीही आमची चूक झालेली नाही किंवा आम्ही गैरप्रकारांनी आदेश वाटप केलेलं नाही आहे मी जे काम केलेलं आहे ते योग्य आहे कामाचं म्हणजे खात्री करून आम्ही आदेश दिलेले आहेत यामध्ये जे त्यांनी हे केलं आहे की बांगलादेशी रोहिंग्या नाही नाही बांगलादेशीचा इथं काही संबंध नाही आहे अर्जदार हे अंजगाव तालुक्यातले रहिवासी आहे अंजगाव तालुक्यातले अर्जदार माझ्याकडे आले तर मी काल करून त्यांना दिलेले आहे ते संबंधित अर्जदार आहेत बांगलादेशी त्याच्याशी काही संबंध नाही आहे आपण यापुढे चौकशी करणार आहे या प्रकरणामध्ये हां माझ्याकडे आता तुम्ही जर असं सांगितलं तर माझ्याकडे जे अर्ज आलेले आहेत सीओकडून जे प्रमाणपत्र आले बी जे शाळेकडून जे टी आलेले आहेत मी त्या लोकांच्या मूळ दिशासुद्धा बघितलेल्या आहेत मूळ दिशीवरून त्यांचे झर देतात ते झरवर त्यांची मी सहाय्य घेतलेले आहेत काही लोकांच्या आणि मूळ दिशीप्रमाणे मी त्यांना आधार कार्ड आणि मूळ दिशी चेक करून सुनावल्या घेऊन त्यांना आम्ही आदेश इश्यू केलेले आहेत आणि जे नगरपालिकेकडून मला असे दाखले आलेले आहेत बुवा या याची या, या नगरपालिकेच्या याला नोंद नाही आहे याकॉर्डला नोंद नाही आहे आणि ग्रामपंचायतकडून जे दाखलेले आहेत किंवा ग्रामपंचायतला याची नोंद नाही आहे अशा लोकांना मी देखील पत्रव्यवहार करून त्यांना मी त्यांचा अहवाल मागते आणि याप्रमाणे तुम्हाला कळवते माझ्याकडून कोणती पण चूक झालेली नाही किंवा चुकीचा आदेश कोणालाही गेलेला नाही आहे गैरप्रकार कोणताच झालेला नाही आहे मी जे काम केलेलं आहे ते रिस्तर केलेलं आहे माझी कोणतीही चूक नाही आहे 嗯，去、嗯。嗯嗯